हे सिद्धिविनायका, माराया तू मधु आणि कैटभ असुराला, पावलास हरी विष्णूला, कार्य सिद्धी सरे न्यायला, माथा टेकतो तू पाव आम्हाला. भीमा नदीच्या तीरावर अहमदनगर जिल्हा आणि कर्जत तालुक्यात सिद्धटेक हे निसर्गरम्य गाव वसलं आहे. या गावाच्या भोवती विस्तीर्ण अशी ऊसाची आणि गव्हाची शेती आहे. मातीच्या भिंती आणि गवताने साकारलेली छोटी छोटी घरं हे इथलं वैशिष्ट्य आहे. अशा या निसर्गरम्य गावात एका टेकडीवर श्री सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. हे मंदिर उत्तराभिमुख आहे. मंदिराचा गाभारा 15 फूट उंच आणि 10 फूट रुंद आहे. हा अहिल्याबाई होळकर यांनी बांधला आहे. याचं मखर पितळेचं आहे. त्याच्या दोन्ही बाजूला जय विजय यांच्या दोन मोठ्या मूर्ती उभ्या आहेत. देवावरची महिरपही पितळेची असून पाषाणाचं सिंहासन आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातच देवाचं शेजघर आहे. एका बाजूला शिवपंचायतनही आहे. शिवाय देवीचं छोटं मंदिर आहे. बाहेर मंडप आहे. पूर्वीचा मंडप बडोद्याचे नवकोट नारायण कैलासवासी मैरा यांनी बांधला होता. तो मोडकळीला आल्यावर 1939 साली उतरवला आणि 1970 साली सर्व गणेश भक्तांनी मिळून आताचा नवीन सभा मंडप बांधला आहे. महाद्वारावर जो नगारखाना आहे तो हरिपंत फडके यांच्या स्मरणार्थ बांधला आहे. मंदिराजवळील टेकडीवर विष्णूचे मंदिर आहे. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती 3 फूट उंच आणि 2.5 फूट रुंद आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख आहे. ही मूर्ती गजमुख आहे. अष्टविनायकांपैकी हा एकच गणपती आहे जो उजव्या सोंडेचा आहे. सोंड उजवीकडे असल्यामुळे सोहे कडक असते. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी एकदम कडक आणि जागृत मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसले आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहेत. या मंदिरातील मूर्ती डोंगराच्या एका कडेला स्थापलेली आहे. त्यामुळे मंदिराला प्रदक्षिणा घालायची म्हणजे संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालायला लागते. या देवळाला एक प्रदक्षिणा म्हणजे अंदाजे अर्धा तास चालायला लागतं. हे जमलं नाही तर स्वतः भोवती उजव्या बाजूने गोल फिरून प्रदक्षिणा घातल्याचं समाधान मिळवावं.
श्रोते हो, छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवालयाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला आहे. पण यांचं सरदारपद पेशव्यांनी काढून घेतलं तेव्हा त्यांनी या मंदिराला 21 प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर 21 दिवसांनी त्यांना त्यांची सरदारकी परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. श्रोते हो, आता आपण या श्री सिद्धिविनायकाची पौराणिक कथा जाणून घेऊया. मुद्गल पुराणात असं वर्णन केलेलं आहे की सृष्टीच्या सुरुवातीला जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेत होते त्यावेळी त्यांच्या नाभीतून एक कमळ उगवलं. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्म याच कमळातून उदयाला आले. ब्रह्माने सृष्टीची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेत अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पाडले. त्या राक्षसाबरोबर विष्णू लढले, पण त्यांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागचं कारण शिवाला विचारलं. शिवाने विष्णूला सांगितलं की लढाई आधी शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा, विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला म्हणजे गणेशाला वंदन करायला ते विसरले होते आणि त्यामुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केलं. ओम श्री गणेशाय नमः या षडाक्षर मंत्राचा जप केल्याने प्रसन्न होऊन गणेशाने विष्णूला आशीर्वाद दिला आणि देवीदास सिद्धी म्हणजेच शक्ती प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपली लढाई लढायला परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारलं. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा म्हणजे सिद्धटेक म्हणून ओळखली जाते. याच टेकडीवर विष्णूने एक मोठं थोरलं असं देवालय बांधलं आणि त्यामध्ये गजानन मूर्ती स्थापन केली. विष्णूला त्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली म्हणून सर्व देवांनी त्या मूर्तीला सिद्धिविनायक असं नाव दिलं. विष्णूने बांधलेलं मंदिर कालांतराने नष्ट झालं. पुढे एका गुराख्याला या टेकडीवर विनायकाने दृष्टांत दिला. तो गुराखी भीमा नदीच्या पाण्याने गणेशाला स्नान घालीत असे आणि आपल्या शिदोरीचा नैवेद्य दाखवत असे. तेव्हा गणेशाने त्याला सांगितलं, तू स्वतः माझी पूजा न करता एखाद्या ब्राह्मणाकरवी माझी पूजा कर.
तेव्हा त्या गुराख्याने पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्रींची पूजा सुरू केली. पुढे पेशवे काळात येथे मंदिर बांधण्यात आलं. सिद्धिविनायकात मंदिराचं द्वार सकाळी 4 वाजता उघडलं जातं. 4:30 ते 5 वाजेपर्यंत श्रींचं पूजन होतं. सकाळी 10 वाजता देवाला खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. 11 वाजता पंचामृती पूजा होते. दुपारी 12:30ला महानैवेद्य दाखवला जातो. सूर्यास्तानंतर तिसरी पूजा केली जाते. रात्री 8:30 ते 9:15 या वेळात आरती केली जाते. त्यानंतर मंदिर भक्तांसाठी बंद होतं. या मंदिरात ganesh chaturthi आणि गणेश जयंती हे उत्सव साजरे केले जातात. या सणांना सलग 3 दिवस आणि 3 रात्री 8 वाजता पालखी निघते. रात्री 10 ते 12 पर्यंत दुपारती, पदे आणि शेजारती होते. पहाटे 5 वाजता पुन्हा मिरवणूक काढतात. मग जहागीरदार यांची कापूर आरती होते. सोमवती अमावास्या सुद्धा साजरी केली जाते. विजयादशमीला इथे जत्रा भरते. पुणे आणि सर्व अष्टविनायक मंदिर या दरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बसेस जातात. खाजगी टूर्स कंपन्याही या टूर्स आयोजित करतात. भक्तांना राहण्यासाठी मंदिराच्या ठिकाणी धर्मशाळा, हॉटेल्स आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळांची रिसॉर्ट आहेत. वेळ असेल तर सिद्धटेक जवळील आणखी एक दर्शनीय स्थळे तुम्ही पाहू शकता. मात्र त्यांना भेट द्यायच्या आधी माहिती जरूर काढून जा. पेडगाव येथील भीमा नदीच्या तीरावरील प्राचीन मंदिर आणि किल्ला, राशीन येथील झुलती दीपमाला आणि देवीचं मंदिर, रेहेकुरी येथील अभयारण्य, भिगवण येथील पक्षी अभयारण्य, दौंड येथील भैरवनाथ आणि श्री विठ्ठल मंदिर असे काही दर्शनीय स्थळं आहेत. असा हा विलोभनीय पवित्र निसर्ग परिसर लाभलेला सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक. तर श्रोते हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील.